आज आपण बघणार आहोत भारताच्या पहिल्या महिला. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान हे आपल्या इंदिरा प्रियदर्शिनी गांधी होत्या. त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1917ला झाला आहे. त्यांचं जन्मस्थान हे इलाहाबाद, उत्तर प्रदेशला झालं आहे. त्यांच्या आई कमला नेहरू होत्या. त्यांचे वडील पंडित जवाहरलाल नेहरू होते. आणि भारताच्या ज्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत त्यांचा राजकीय कारकीर्द हा 1947 नंतर सुरू झाला आणि काँग्रेस पक्षामध्ये त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिलेली आहे. आणि त्या राज्यसभा सदस्यसुद्धा होत्या आणि माहिती व प्रसारण मंत्री होत्या. आता इंदिरा गांधी 1966ला भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या आणि त्या जगातील सर्वात शक्तिशाली महिला नेत्यांपैकी एक मानल्या जातात. त्यांनी खूप साऱ्या जसेच आणीबाणी वगैरे ह्या सर्व लागू केलेल्या आहेत. आणि त्यांचा मृत्यू जो आहे तो 31 ऑक्टोंबर 1984ला झाला. त्यांची जी हत्या केलेली आहे ती त्यांचे जे सुरक्षा रक्षक होते त्यांनीच त्यांची हत्या केलेली आहे. 31 ऑक्टोंबर 1984ला त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांची हत्या केली आहे.